समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. जायंट्स ग्रुप भिलवडी यांचे विद्यमाने इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत उपयुक्त असा करिअर गायडन्स सेमिनार. वक्ते श्री संजय कुलकर्णी, करिअर काउन्सिलर, पुणे. विषय Careers in Science, Competition and Way of Success. दिनांक दहा चार दोन हजार चोवीस, वेळ सकाळी ठीक अकरा वाजता. स्थळ बाबासाहेब चितळे सभागृह, सेकंडरी स्कूल, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे जागतिक आरोग्य दिनानिमित्त तब्बल तीनशे दोन नागरिकांची मोफत रक्त तपासणी करण्यात आली. रविवार दिनांक सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त Giants group of Bhilwadi, Giants सहेली, प्राथमिक आरोग्य केंद्र व महालॅबच्या माध्यमातून मोफत रक्त तपासणी शिबिर आयोजित केले गेले. या शिबिरामध्ये C B C, H B A one C, cancer marker, H B electrophoresis तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचे उद्घाटन जायंट्स ग्रुपचे एन सी एफ मेंबर उद्योजक गिरीश चितळे, मकरंद चितळे, युनिट डायरेक्टर सुहास खोत, सौ भक्ती चितळे, उपाध्यक्ष महावीर चौगुले, डॉक्टर जयकुमार चोपडे, विजय पाटील, राजन कुलकर्णी, सुनील परीट, एकेनाना, डी आर कदम, सहेली अध्यक्षा सौ स्मिता वाळवेकर, सीमा शेटे, अश्विनी मगदूम, दीपा खोत, मेघा चौगुले, अश्लेषा चौगुले, सविता चौगुले, उज्ज्वला परीट, अमृता चौगुले व इतर सहेली मेंबर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिराचा तीनशे दोन ग्रामस्थांनी लाभ घेतला. त्याचप्रमाणे हे शिबिर भरवल्याबद्दल ग्रामस्थांनी व व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.